नमस्कार. सुमारे 13.5 अब्ज वर्षांपूर्वी सजीवांची निर्मिती झाली आणि हे जग सुरू झालं. सजीवांमध्ये कालानुरूप होत जाणाऱ्या बदलांमुळे जगाची रचना तशी गुंतागुंतीची होत गेली. नक्कीच मानव वगळता इतर प्राण्यांचा या गुंत्यामध्ये तसा कमीच वाटा राहिला, पण माणूस आणि त्याच्या जात, धर्म, वंश, पंथ, लिंग आणि परंपरा यांमधला फरक समजणाऱ्या म्हणण्यापेक्षा फरक करणाऱ्या माणसाचा प्रवास विकसित होत गेला. मग याच विकासामधून माणूस हा विकृत होत गेला आणि त्यातूनच कुठेतरी भाषा ही समृद्ध होत गेली आणि भाषेच्या समृद्धीमधून काही माणसांनी याच भाषेतून व्यक्त होत आपली संस्कृती मांडली, तर काहींनी याच भाषेतून व्यक्त होत ही दुनिया मांडली. अगदीच लखलख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया आणि ह्या दुनियेचं सौंदर्य इथे रंगवताना भाषेतल्या शब्दांचंच सौंदर्य अधिक महत्वाचं ठरलं. निष्कर्ष, हे सबंध जग शब्दांची देण आहे. याच शब्दांची पाईक असणारी आपली ही दुनिया आणि याच शब्दांमधून व्यक्त होणारी ही अडीच अक्षरी दुनिया आणि ह्याच शब्दांमध्ये सामावलेली ही दुनिया तुमच्यासमोर उलगडण्यासाठी मी स्पर्धक कोड क्रमांक 22 विषय मांडतीये, ही दुनिया अडीच अक्षरांची. एका सर्वधर्मीय जागतिक परिषदेमध्ये दलाई लामा आपल्या धर्माची महती सांगताना फक्त अडीच अक्षरी शब्द वापरतात. ते शब्द अर्थात प्रेम. ते म्हणतात ना, प्रेमा वाचून सर्व सुने दिसते जग बापुडवाने. अगदी तसंच आहे. त्यामुळे प्रेमाला सर्वात मोठं आव्हान हे द्वेषाचं आहे असं मानसशास्त्र म्हणतं, तर त्यागातही प्रेम आहे असं म्हणणाऱ्या गालिब आणि आमची राधा याच दुनियेत आहे. हातावरचं भविष्य पाहून सांगणारी माणसं याच हाताकडच्या रेषांवरती भाग्य ठरवतात, तर हात नसतानाही आपलं भाग्य स्वतःच्या पायाने रेखत ब्राझीलची चित्रकार ॲना हे स्वतःचं भाग्य एका कुंचल्याने लिहिते. खरं तर जीवनात कोणतीही गोष्ट करताना तिला एक विशिष्ट अर्थ असतो. तो अर्थ जर नसेल तर हे जीवन व्यर्थ ठरत जातं आणि जीवनाला तोच अर्थ देण्याचं काम ग्रंथ करतात. तर भगवद्गीतेच्या माध्यमातून आयुष्याच्या एखाद्या तरी वळणावर अडीच अक्षरी कृष्ण भेटला तर त्याचंही आयुष्य अर्जुनासारखं सार्थकी होऊन जातं. मित्रांनो, सध्याच्या दुनियेत लोकांचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे झाले असताना कातडी रंगून लोक सुंदरता दाखवतात, त्याचप्रमाणे सोशल मीडियाच्या माध्यमातून एका छोट्याशा व्हिडिओमधून स्वतःचं सो कॉल्ड हॅपी लाईफ दाखवत आनंदी आयुष्याचा कानमंत्र वाटत सुटणारी मंडळी आपल्याला जागोजागी भेटतात. तर ही सगळी प्रकारं पाहून कधीतरी शाळेत घोकलेला मना सर्वथा मिथ्या मांडू नको रे हा समर्थांचा श्लोक आठवतो.
सध्या सत्ता या अडीच अक्षरासाठी माणसं लाचारी पत्करतात, तर कुठे तत्व या अडीच अक्षरातून माणसं स्वतःचं आयुष्य पेरत जातात. एकीकडे अमेरिकेत अडीच अक्षरी ट्रम्प सत्तेवर आले, मात्र दुसरीकडेच त्याच ठिकाणी सत्तेचा गैरवापर करायला सुरुवात झाली. आपल्याकडे सुद्धा सामान्यांमध्ये भ्रम निर्माण करून सत्ता मिळवणं हेच साध्य ठेवलं जातं, मात्र याच सत्तेला, शक्तीला आव्हान देत संविधानावर नितांत श्रद्धा आणि निष्ठा ठेवणाऱ्या माणसांचा मात्र गौरी लंकेश, रोहित वेमुला, दाभोळकर, पानसरे केला जातो. पर्यावरणाचा कुठेतरी ऱ्हास होत असताना सध्याच्या आपल्या गावाकडच्या संस्कृतीमध्ये हिरवेगार अशा स्मृती तुमच्या आमच्यासारख्या शहरातल्या माणसांच्या विस्मृतीस जात आहेत, पण त्याच पर्यावरणाला वाचवण्यासाठी ग्रेटा थनबर्ग नावाची जेव्हा चिमुरडी आवाज उठवते तेव्हा आपल्याला समजतं की आता ही आपली सृष्टी वाचवण्याची आपल्यावरती खऱ्या अर्थी वेळ आलेली आहे. धर्माला कुठेतरी आधार घेत हिंसा पसरवण्याचा प्रयत्न केला जातो. त्याचप्रमाणे हिंसा पसरवताना कुठेतरी ह्या आपल्या अडीच अक्षरी विश्वाला, विश्वात्मके देवे या संस्कृतीला धक्का लागण्याचं काम आपल्या ह्या दुनियेत सातत्याने मला तरी वाटतं होताना आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत, अडीच अक्षरातल्या कर्मापासून ते धर्मापर्यंतची भक्ती संतांनी सांगितल्याप्रमाणे सत्वाला धरून सत्याचा शोध घेणारी असेल ना, तर नक्कीच माणसाचा हा प्रवास विवेकाच्या बुद्धीतून नक्कीच विवेकाच्या दृष्टीकडे जाणारा असेल. आणि हीच विवेकाची दृष्टी, विवेकाची कृती आपल्यामध्ये यावी आणि तीच येण्यासाठी मानवतेच्या ध्वनीतून हुंकार पेटावा, बस इतकाच आशावाद राहतो. पण त्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेली अडीच अक्षरी विश्व ही संकल्पना पैसादाणामधली पुन्हा एकदा अंतर्भूत व्हावी. शेवटी the sky is pink ह्या चित्रपटाची मला इथे आठवण होते, कारण या चित्रपटामध्ये एका प्रसंगात आकाश गुलाबी रंगाचं दाखवल्यामुळे शाळेत शिक्षा भेटलेल्या आपल्या मुलाला त्याची आई समजावून सांगते की प्रत्येकाचं आकाश हे वेगळं असतं, ज्याचा त्याचा त्याच्यानुसार आकाशाचा रंग असतो. अगदी त्याचप्रमाणे ही दुनिया अडीच अक्षराची असं म्हणताना नक्कीच प्रत्येकाची दुनिया ही वेगवेगळी असू शकते. त्यामुळे फक्त ही दुनिया अडीच अक्षरांची असं म्हणून चालणार नाही, कारण प्रत्येकाचं विश्व हे त्याच्या त्याच्या पद्धतीनं वेगळं असतं. काहींचं विश्व त्या अक्षरांपर्यंतही न पोहोचू शकणारं, तर काहींचं त्या अक्षरांपलीकडे जाणारं. तर पाण्यातल्या डबक्यातल्या बेडकाला जसं ते डबकंच पूर्ण जग वाटतं, तर काहींना हेच आकाश ठेंगणं पडतं. हेच जग आणि हेच आकाश सामावत प्रत्येकाच्या दुनियेची वाट हे एकाच शब्दाने सुरू होते, ते म्हणजे प्रेम. शेवटी कबीरांच्या शब्दात इतकंच, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. धन्यवाद.